दुर्मिळ आणि जगातील सर्वात मोठं फुलपाखरू म्हणजे ॲटलस मॉथ. या नावाचे फुलपाखरू जुन्नरच्या आंबे हातवीज परिसरात आढळलं आहे. 10 इंच लांबी आणि 6 इंच त्याची रुंदी होती. मध्यम वाढ झालेल्या अवस्थेत ते आढळून आलं आहे. त्याची लांबी व रुंदी वाढू शकते असं अभ्यासकांनी सांगितलं आहे. या फुलपाखराच्या पंखाच्या टोकाला नागाच्या तोंडाचा आकार पाहायला मिळतो आणि या फुलपाखराचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याला तोंड आणि पचनसंस्था नसते. अळी अवस्थेत म्हणजेच सुरवंट असताना त्याने भरपूर खाऊन घेतलेलं असतं, त्यामुळे जेमतेम 5 ते 6 दिवस हे फुलपाखरू जिवंत राहतं. याच काळात ते अंडी घालतात आणि हे फुलपाखरू कधीही दिवसा उडताना दिसत नाही. आंबे हातवीज परिसरात दुर्गवाडी येथे सोनकीच्या फुलांचे पठार पाहण्यासाठी आलेले पर्यटक दीपक विशे, जगदीश ताजवे, विघ्नेश ताजवे, कुसुम विशे, कौस्तुभ, निखिलेश, विजयश्री यांना रात्रीच्या वेळी जुन्नरला परत असताना ते दिसून आलं आहे. त्याचे व्हिडिओ चित्रीकरण व फोटो घेऊन त्याला पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलं आहे.
हे ॲटलास मॉथ आहे आणि हे पतंगांच्या प्रजातीमधली सर्वात मोठी प्रजाती आहे. याचे जर पंख तुम्ही व्यवस्थित पसरलेले पाहिले, पूर्ण वाढ झालेले असेल तर हे 1 फुटापर्यंत रुंद असते. आणि व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर याला निसर्गाने असं एक हे दिलेलं आहे की ते पाहता क्षणी असं वाटतं की एक मोठा सापफणा काढून बसलेला आहे. त्याच्यामुळे बरेचसे कीटक याला घाबरून राहतात किंवा हे होऊन राहतात आणि त्याच्यामुळे निसर्गाने त्याला असं एक स्वतःचा बचाव करण्यासाठी अशा पद्धतीचा कलर दिलेला आहे.
डिझाईन केलंय, अरे वा. आणि आपल्याला
हे खूप रेअर आहे, हे लवकर बघायला भेटत नाही.
खूप बरोबर.
म्हणजे अगदी नामशेष होण्याच्या मार्गावर ही प्रजाती आहे.
बरोबर बरोबर. आणि आपल्याला आंबे हातवीज या परिसरात
हो, आंबे हातवीज परिसरात आपल्याला येताना भेटलेले आहे. आता आपण व्यवस्थित फोटो घेऊन त्याला सोडून देणार आहे.
बरोबर बरोबर, चालतंय.